नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
लघु उद्योगासाठी महिलांना प्राधान्य देणार, बँक ऑफ बडोदा येथे महिला मेळावा संपन्न. नागपूर जिल्ह्यातील खापा येथे बँक ऑफ बडोदा यांच्या वतीने क्षेत्रातील महिलांनी स्वतंत्रपणे अथवा बचत गटाच्या माध्यमातून विविध उद्योगाची कास धरून स्वयंपूर्ण व्हावे. उद्योगासाठी बँक ऑफ बडोदाच्या वतीने प्राधान्य देऊन मदतीचे धोरण स्वीकारू, असे मत बँक ऑफ बडोदाच्या मॅनेजर रिंकी कुमारी यांनी केले. जागतिक महिला दिनानिमित्त महिला मेळाव्याचे आयोजन बँक ऑफ बडोदा येथे करण्यात आले होते. या मेळाव्यात कोथुळणा, निमतलाई, पेंढरी, किरणापूर, खापा शहरातील बचत गटाच्या महिलांना विशेष मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी प्रत्येक महिलांना बँकच्या वतीने बॅग वाटप करण्यात आले, तसेच काही महिलांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून बँक व्यवस्थापक रिंकी कुमारी या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रकल्प अधिकारी प्रमोद लखडकर, सुनील चव्हाण, संगीता काळबांडे हे होते. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता शकील नागदेवने, भूषण बढे, पंकज मेश्राम, निखिल बोडुले, नेहा काटकर, प्राजली पिंपळकर, प्रिया दळणे, राजू सरपाते, हरीश लिखार, सूरज सरमिया, अतुल सरिये व बचत गटाच्या महिला प्रामुख्याने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नेहा काटकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन भूषण बडे यांनी मानले. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.
सबसे पहले महिला दिवस पे आप सभी को बहुत बहुत शुभकामनाएं। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस है, इसके लिए आप सभी को बहुत बहुत शुभकामनाएं और विशेष भी कि आगे के लाइफ में, आगे के कैरियर में आपने जो जो भी आप SHG का ये चला रहे हैं, ऐप चला रहे हैं, वो और भी आगे आप उसमें तरक्की करें, बढ़ते रहें। बैंक के तरफ से, हमारे तरफ से जो भी होता है, मैक्सिमम जितना अच्छा हो सकता है हम लोग करेंगे। और आप बैंक से लोन लेते हैं, उसको रेगुलर भरिए, मतलब कि उसमें कहीं पे भी आप अगर थोड़ा सा भी अगर ये करते हो तो कैसे ना आपका जो फाइनेंशियल स्कोर है जो वो सब खराब होता है। इसलिए आप उसको सही तरीके से चलाइए कि हम भी आपको हमेशा सपोर्ट कर सके, आपको आगे बढ़ने में मदद कर सके। और सबसे पहले तो धन्यवाद कि आप लोग आए यहाँ पे और हमारे इतने शॉर्ट।